लातूर गेला, आता निलंगेकरांच्या हातून निलंगाही जातोय. होय, ज्या लातूरला भाजपचा बालेकिल्ला म्हटलं जायचं त्या लातूरच्या लोकसभेची जागा निवडून आणण्याची जबाबदारी भाजपनं विद्यमान आमदार संभाजी पाटील निलंगेकर यांच्या खांद्यावर देण्यात आली होती. त्यांच्याच मतदारसंघातून भाजपचा उमेदवार तब्बल 28 हजार मतांनी पिछाडीवर गेला. आता हा आकडा सांगतोय की भाजपच्या हातातून लातूर तर गेलाच आणि येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत निलंगाही. दोन टर्मचे आमदार राहिलेले संभाजी पाटील निलंगेकर यांचा येणाऱ्या विधानसभेला करेक्ट कार्यक्रम करण्यासाठी काँग्रेसचे अनेक मोहरे सध्या समोर आलेत. लोकसभेतील निलंग्याचा काँग्रेसच्या बाजूनं प्लसमध्ये जाणारा आकडा पाहता अनेक इच्छुकांना आमदारकीचे स्वप्न पडू लागलेत. तर दुसरीकडे लोकसभेच्या पराभवाचं क्लॅरिफिकेशन देत संभाजी पाटलांनी काहीही झालं तरी विधानसभेला आपणच निवडून येत असतोय असं अगदी ठासून सांगितलंय. मग आता यात नेमकं खरं किती आणि खोटं किती? संभाजी पाटील निलंगेकरांची आमदारकी राहते की जाते? nilanga मतदारसंघातील सामान्य जनतेचा कौल सध्या तरी कुणाच्या बाजूने दिसतोय? निलंग्यात निलंगेकर फॅक्टर राजकारणात अस्ताकडे कसा चाललाय त्याचंच केलेलं हे सविस्तर विश्लेषण. हॅलो, मी ओमकार आणि तुम्ही पाहताय वारं आमदारकीचं. लातूरच्या राजकारणात nilanga विधानसभा हा नेहमीच इम्पॉर्टंट राहिलाय. निलंगेकर कुटुंबानं या मतदारसंघावर निर्विवाद वर्चस्व गाजवलं असं म्हटल्यास अतिशयोक्ती ठरणार नाहीये. याच निलंग्यानं महाराष्ट्राला शिवाजीराव पाटील निलंगेकर यांच्यासारखा सुसंस्कृत मुख्यमंत्री दिला. ग्रामीण महाराष्ट्राची जाण आणि शिस्तप्रिय राजकारणी म्हणून त्यांचा उभ्या महाराष्ट्राला परिचय होता. 2004 पर्यंत शिवाजी पाटील निलंगेकर यांनी एक दोन अपवाद वगळता निलंग्याची आमदारकी आपल्याजवळच ठेवली. पण 2004च्या आसपास असं काही घडलं की निलंग्याच्या राजकारणावर विखार पाहायला मिळाला. कौटुंबिक वादातून पाटील निलंगेकर घराण्यात राजकीय विस्तव पडला आणि तत्कालीन भाजप नेत्यांच्या मार्गदर्शनाखाली तरुण तडफदार शिवाजीरावांचा नातू संभाजी पाटील निलंगेकर याला भाजपकडून आमदारकीचं तिकीट दिलं. देशात पहिल्यांदाच एकाच घरात पाहायला मिळालेल्या आजोबा विरुद्ध नातू अशा या संघर्षात भाजपनं संपूर्ण ताकद लावली आणि मुख्यमंत्री राहिलेल्या आणि तत्कालीन गृहमंत्री असलेल्या शिवाजीराव पाटील निलंगेकर यांचा त्यांच्याच नातूनं पराभव केला. अर्थात ही राजकीय ठिणगी होती, त्याची धग पुढेही कायम राहिली. 2009च्या निवडणुकीत आजोबांनी पुन्हा रिव्हर्स गिअर टाकत नातवाला पराभवाचा दणका दिला. पण 2014ला शिवाजीराव पाटलांचं वय लक्षात घेता त्यांनी आपला मुलगा ashok patil nilangekaraंना काँग्रेसच्या तिकिटावर निवडणुकीच्या मैदानात उतरवलं. तर भाजपकडून अर्थातच संभाजी पाटील निलंगेकर हे उमेदवार होते. अत्यंत अटीतटीच्या झालेल्या लढतीत काकाला पराभूत करून संभाजी पाटील निलंगेकरांनी पुन्हा आपलं वर्चस्व सिद्ध केलं. अगदी हाच कित्ता त्यांनी 2019लाही गिरवला. थोडक्यात काय, संभाजी पाटील निलंगेकर यांच्या राजकीय वर्चस्वाला नख लावणं वाटतं तितकं सोपं नाहीये हे जणू त्यांनी दाखवून दिलं.
फडणवीस सरकारच्या काळात कामगार मंत्री राहिलेल्या याच संभाजी पाटलांना नुकत्याच पार पडलेल्या लातूर लोकसभेची भाजप समन्वयकाची महत्त्वाची भूमिका दिली होती. यावरून त्यांचा मतदारसंघावर असणाऱ्या कंट्रोलचा आपल्याला अंदाज येऊ शकतो. आजोबांना एकदा तर काकांना दोनदा पराभवाचं पाणी पाजणाऱ्या संभाजी पाटील निलंगेकरांनी संस्थात्मक आणि स्थानिक स्वराज्य संस्थांवर आपला होल्ड मिळवायला सुरुवात केली. पण सत्तेत महत्त्वाच्या पदांवर राहून देखील मतदारसंघातील प्रश्नांना तडीस नेण्यात संभाजी पाटलांना काही यश आलेलं दिसत नाहीये. निलंग्यात असणारी बेरोजगारीची भीषणता, शिक्षण संस्थांची कमतरता, औद्योगिक प्रकल्पांचा अभाव आणि कायमचा भेडसावणारा पाणी प्रश्न या सगळ्यांमुळं संभाजी पाटील निलंगेकर यांच्याबाबत मतदारसंघात अँटी इन्कम्बन्सी आहे हे नाकारून चालणार नाहीये. आणि त्याचंच रिफ्लेक्शन नुकत्याच पार पडलेल्या लोकसभा निवडणुकीत दिसलं. संभाजी पाटील निलंगेकरांच्या मतदारसंघातूनच म्हणजेच निलंग्यातूनच 28,000 मतांच्या पिछाडीवर भाजप उमेदवाराला राहावं लागलं. हा जितका भाजप नेतृत्वाचा पराभव होता, भाजप उमेदवाराचा पराभव होता, तितकाच तो संभाजी पाटील निलंगेकरांचाही होता. म्हणूनच येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत संभाजी पाटील निलंगेकरांची आमदारकी इथं काठावर आली आहे. 2024 साठी महायुतीकडून या जागेसाठी संभाजी पाटील निलंगेकरच निवडणूक लढवतील याबाबत नो डाऊट. पण दुसऱ्या बाजूला काँग्रेसकडून काका ashok patil nilangekar सलग 2 टर्मच्या अपमानाचा बदला घेण्यासाठी यंदा जोरदार फिल्डिंग लावतील. यासोबतच dr arvind bhatambre आणि abhay solunkhe यांची नावं इच्छुकांच्या यादीत घेतली जात आहेत. मात्र सतत 2 टर्म अपयश, मतदारसंघातील अगदी तुरळक जनसंपर्क यामुळे ashok patil nilangekaraंच्या नावावर यंदा काँग्रेस फुली मारू शकतं. तर दुसऱ्या बाजूला 2019ला वंचितकडून चांगली लढत दिलेल्या भातंब्रे हे नंतर काँग्रेसमध्ये आल्यामुळं त्यांना तिकीट मिळण्याचे सध्या तरी जास्त चान्सेस वाटत आहेत. मतदारसंघात लिंगायत, मुस्लिम आणि दलित समाजाची संख्या लक्षणीय असली तरी निलंग्यानं नेहमी मराठा उमेदवाराला आमदार केलं. त्यामुळं यंदा निलंगेकर घराण्यातून निलंग्याचा कौल भातंब्रे यांच्या रूपानं लिंगायत समाजाकडे शिफ्ट होईल का हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. आता शेवटचा मुद्दा राहतो तो म्हणजे फक्त वाऱ्याच्या अंदाजाचा. लोकसभेला संभाजी पाटील निलंगेकर मायनसमध्ये असले तरी त्यांचा मतदारसंघावर असणारा होल्ड सर्वांना माहिती आहेच. त्यात लोकसभेची निवडणूक वेगळ्या मुद्द्यांवर आणि विधानसभा वेगळ्या मुद्द्यांवर लढवली जाणार असल्यानं हा रिझल्ट आहे असा विधानसभेला पाहायला मिळेल असं म्हणणं थोडंसं धाडसाचं ठरेल. पण कितीही नाकारलं तरी संभाजी पाटील निलंगेकरांचा तगडा जनसंपर्क, लोकांच्यात मिसळण्याची कला आणि अनेक छोट्या मोठ्या विकास कामांमुळे ते या निवडणुकीत सरशी मारतील असं चित्र सध्या तरी मतदारसंघात पाहायला मिळतंय. बाकी काँग्रेसला संभाजी पाटलांची विजयाची हॅट्रिक रोखायची असेल तर संभाजी पाटलांच्या विरोधात तोडीस तोड सक्षम उमेदवार दिल्यास काँग्रेसचा हा बालेकिल्ला पक्षाला पुन्हा मिळू शकतो. पण काँग्रेसकडून उमेदवार कोण हा सध्या तरी निलंग्याच्या राजकारणातील एक्स फॅक्टर असणार आहे.
वन लाईन सांगायचं झालं तर निलंग्यात आमदारकीचा कौल यंदा तरी 50-50 पाहायला मिळतोय, पण त्यातही काँग्रेसनं माती न खाता नीट डाव टाकले तर यंदा भातंब्रे आमदारकीच्या खुर्चीवर बसू शकतात असं राजकीय विश्लेषकांचं म्हणणं आहे. बाकी निलंग्यात संभाजी पाटील निलंगेकर पुन्हा आपलं वर्चस्व सिद्ध करतील की काँग्रेस निलंगेकरांच्या राजकीय लेगसीला धक्का देत सर्वसामान्य उमेदवाराच्या हातात सत्तेच्या चाव्या देतील, याबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमचं मत आणि प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच राजकीय व्हिडिओसाठी आमच्या हॅलो महाराष्ट्र या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.